Preview, preview, preview.
नवापूरचा भाऊ धावला लाडक्या बहिणींसाठी,भरत गावितांनी सुनावले बँक कर्मचाऱ्यांना खडे बोल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे दिले जात आहेत. मात्र काही बँकांच्या आडमुठेपणामुळे लाडक्या बहिणींना अडचणी निर्माण होत आहेत. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील बँक ऑफ बडोदा येथे अशीच समस्या निर्माण झाली आहे. या बँकेत तब्बल नऊ हजार लाडक्या बहिणीचे खाते हे केवायसीसाठी पेंडिंग असून याचा फटका लाडक्या बहिणींना पडतोय. विसरवाडी ते खांडबारा प्रवासादरम्यान खांडबारा येथील बँक ऑफ बडोदा या बँकेच्या बाहेर लाडक्या बहिणींची गर्दी पाहताच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा आदिवासी साखर कारखान्याचे चेअरमन व लाडकी बहीण योजनेचे नवापूर तालुका अध्यक्ष भरत गावितांनी दखल घेतली. त्यांनी लगेच बँक प्रशासनाला प्रत्यक्ष भेट दिली व मॅनेजरला चांगलेच खडसावले. विसरवाडी व खांडबारा परिसर हा ग्रामीण व आदिवासी भाग असून मोठ्या प्रमाणावर येथील महिलांना बँकेत अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी बऱ्याच महिलांना बँक खात्याला केवायसी करणे गरजेचे आहे. मात्र बँकेतील कर्मचाऱ्यांच्या दिरंगाईमुळे व मनमानी कारभारामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. चार ते पाच दिवस रांगेत उभे राहावे लागते. तसेच बँक ऑफ बडोदामध्ये बरेच कर्मचारी हे हिंदी भाषिक असल्यामुळे त्यांच्याशी महिलांना त्यांची भाषा समजणे अवघड जाते. तसेच बऱ्याचदा बँक कर्मचारी रजेवर असतात, त्यामुळे आजचे काम उद्यावर ढकलले जाते. बँकेच्या मनमानी कारभारावर ताशेरे ओढत भरत गावितांनी लाडक्या बहिणीसाठी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे बँक प्रशासनाने सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत विसरवाडी आणि खांडबारा या ठिकाणाहून जात असताना मला बँक ऑफ बडोदा खांडबाऱ्याच्या इथं बऱ्याचशा महिला भगिनींची गर्दी दिसली. मी सहज एका भगिनीला विचारलं की ताई, तुम्ही का बसले आहात? लाडकी बहीण योजनेच्यासाठी तुम्ही काही अडचणीत आहात का? सगळ्या भगिनींनी सांगितलं, हो दादा, आम्ही त्याच्यासाठी बसलेलो आहोत. तर मी मॅनेजरांची चौकशी केली बँक ऑफ बडोदामध्ये, तर मॅनेजरांनी सांगितलं की एक कर्मचारी त्या ठिकाणी आहेत आणि नेमका तो कर्मचारी आज रजेवर आहे. जवळजवळ नऊ हजार फॉर्म त्यांच्याकडं लाडकी बहीण योजनेचे त्यांच्याकडं पेंडिंग आहेत, म्हणजे के वाय सी अजून त्यांच्याकडं अपडेट झालेल्या नाही आणि या योजनेला इतक्या महिन्यापासून ही बँक ऑफ बडोदा फिरवत आहेत. माझ्या बहिणी रोज जवळजवळ दीड ते दोन महिन्यापासून रोज येतात, रोज जाता, आज तुमचं होईल, उद्या होईल, परवा होईल, अजूनपर्यंत हे सगळं उडवा उडवीचे उत्तरं देत आहेत.
हा मॅनेजर आहे, हे मॅनेजर हे हिंदी भाषिक आहेत आणि इथल्या बहुसंख्य आमच्या या भगिनी आहेत, या ग्रामीण भागातील आहेत, आदिवासी भगिनी आहेत. जेमतेम आमच्या भगिनी या मराठी बोलतात आणि त्यांना हिंदी हे कुठंतरी डोक्यावरनं जातं, त्याच्यामुळे ते काहीतरी उडवा उडवीचे भगिनींना उत्तरं देतात. आणि जी के वाय सी अपडेट करण्यासाठी एक कर्मचारी आहे ती सुद्धा महिला असून इतके उडवा उडवीचे उत्तरं देतात, अक्षरशः आमच्या भगिनींच्या अंगावरती ते फॉर्म फेकून देतात. तर हे कुठंतरी या बँकेचं आडमुठी धोरण आहे. ही योजना शासनाचीही आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी ही योजना चालू केलेली आहे. ही कुठल्या बँकेने योजना चालू केलेली नाही आहे, ही शासनाची योजना आहे आणि त्याची अंमलबजावणी यांना या बँकेने करायची आहे. बँकेने रीतसर त्यांचं के वाय सीचं खातं अपडेट करायचं आहे, त्यांचा आधार लिंक जोडायचा आहे, त्यांचा मोबाईल नंबर जोडायचा आहे आणि त्यांच्या खात्यात पैसे येणार आहे. साधी आणि सरळ गोष्ट आहे. पण या गोष्टीसाठी सुद्धा दीड दोन महिन्यापासून हे कर्मचारी त्यांना सतत फिरवत आहे. तर माझी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आदरणीय कलेक्टर मॅडम आणि या लीड बँकेचे मॅनेजर यांना माझी नम्र विनंती आहे की या बँक ऑफ महाराष्ट्र विसरवाडी आणि खांडबारा या भागामध्ये ज्या ज्या बँका आहेत, ग्रामीण भागामध्ये चिचपाड्यामध्ये आहेत, या बँकांकडे आपण विशेष लक्ष द्या आणि त्या योजनेसाठी आपले कर्मचाऱ्यांची व्यवस्था ही जवळजवळ दोन ते चार कर्मचाऱ्यांची अजून व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातील ज्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी बहिणी आहेत त्यांना अडचण होणार नाहीत आणि त्यांना या योजनेचा फायदा हा वेळोवेळी मिळत जाईल. आता चार तीन महिने झाले, तीन महिन्यापासून विचार या खांडबारा भागातील महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही आहे. तर ही शोकांतीची गोष्ट आहे. याच्यात माननीय कलेक्टर महोदय आणि लीड बँकेचे मॅनेजर यांनी लक्ष घालून या ठिकाणी कार्यवाही करावी. संबंधित जे मॅनेजर आहेत तेही उडवाउडवीचे उत्तर देतात, त्यांच्यावर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या वागणुकीवर सुद्धा आमचा संशय आहे. तर त्यांनी ही या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजे आणि त्यांना या योजनेपासून कोणालाही या बँकेने वंचित ठेवता कामा नये. जर असं जर झालं तर याच्या संदर्भात आम्ही उग्र आंदोलन पुकारू, एवढंच या निमित्ताने सांगतो.